महाराष्ट्रासाठी, लातूर जिल्ह्यासाठी आपण प्रार्थनेमध्ये पुढे जाणार आहोत. सर्वजण डोळे बंद करूया आणि प्रथम भारत देशासाठी, महाराष्ट्रासाठी आणि त्याच्यानंतर आपण लातूर जिल्ह्यासाठी प्रार्थना करणार आहोत. सर्वजण, सर्वजण डोळे बंद करूया. आकाश आणि पृथ्वी निर्माण करता देवा, तुझ्या नामाचा आम्ही धन्यवाद करतो. या सुंदरशा वेळेमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मदिवसानिमित्त आम्ही भारत देशासाठी, महाराष्ट्रासाठी आणि संपूर्ण मराठवाड्यासाठी आणि लातूर जिल्ह्यासाठी आम्ही प्रार्थना करतो. देवा, हे देश शांतीने भरला जाऊ दे. या देशाच्या विरोधात रचलेले प्रत्येक दुष्ट डावपेच येशूच्या नावामध्ये निघून जाऊ दे. देवा, हे देश सुखाने, शांतीने, तुझ्या वैभवाने नटला जाऊ दे. सर्व अंधकारची दुष्ट सत्ता निघून जाऊ दे. देवा, देशामध्ये जे आमचे बॉर्डरवर आर्मी लोक आहेत, मिलिटरी मॅन आहेत, CRP, BSP, विशेष माझ्या देवा, या कठीण काळामध्ये पोलीस फोर्स, SRP, हे सर्व आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. जे डॉक्टर लोक आहेत सरकारी दवाखान्यामध्ये, प्रायव्हेट दवाखान्यामध्ये, त्या सर्वांची काळजी घे प्रभू. जे कोर्टमध्ये वकील, जज, या सर्वांची काळजी घे. या सारोळा गावामध्ये आम्ही प्रार्थना करतो, हे गाव प्रभू तुझ्या पवित्र सानिध्याने भरलं जाऊ दे. या गावामधली रोगराई निघून जाऊ दे. या गावाच्या मध्ये पवित्र शांती उतरून दे. सारोळा गावामध्ये तुझं वैभव उतरून दे. या गावामध्ये आरोग्य, शांती, दया, प्रीती सदैव नांदू दे प्रभू. हे गावचे लोक आशीर्वादित होण्यासाठी स्वर्गापासून अनुग्रह करायचा. संपूर्ण लातूर जिल्हा, मराठवाडा, महाराष्ट्र, भारत देश, संपूर्ण भारत देशातील राज्य तुझ्या हातामध्ये घे आणि तुझं वैभव तू दाखवून दे प्रभू. सर्व गौरव, महिमा, प्रशंसा तुला देतो. आजची भक्ती, उपासना, प्रभूचा जन्म या दिवसानिमित्त आम्ही प्रार्थना करतो राजा. इथं आलेल्या प्रत्येकाची तू भेट घे आणि तुझं गौरव करून घे. येशूच्या नावात प्रार्थना करतो म्हणून ऐक स्वर्गातील बापा. आमेन, आमेन. हालेलुया. माझ्या मनाला झाला आनंद, माझ्या मनाला, आज जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला.
जन्माला येशू आला.
या जगामध्ये सगळे लोक जन्माला आले, पण आनंद मात्र कुठं होता माहित नाही. आणि येशू ज्या दिवशी जगामध्ये आला, सर्व जगाला आनंद झाला. हालेलुया. बेथलेहेम गावामध्ये, छोट्याशा नगरीमध्ये येशू जन्मास आला आणि सर्व जगाला सुवार्ता देवदूताच्या द्वाऱ्यामध्ये ती मिळाली आणि ती सुवार्ता हे केली. हालेलुया.
हालेलुया.
पहिली सुवार्ता मेंढपाळांना, पहिली सुवार्ता मेंढपाळांना.
आज जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला.
झाला आनंद माझ्या मनाला,
झाला आनंद माझ्या मनाला.
आज जन्माला येशू आला,
आज जन्माला येशू आला.
आज जन्माला येशू आला. झाला आनंद माझ्या मनाला, झाला आनंद माझ्या मनाला.
आज जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला.
ही सुवार्ता सांगू जगाला.
आज जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला.
झाला आनंद माझ्या मनाला, झाला आनंद माझ्या मनाला.
आज जन्माला येशू आला,
आज जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला. ही सुवार्ता सांगू मानवाला, ही सुवार्ता सांगू मानवाला.
जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला.
झाला आनंद माझ्या मनाला, झाला आनंद तुझ्या मनाला.
आज जन्माला येशू आला,
आज जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला. झाला आनंद माझ्या मनाला, झाला आनंद माझ्या मनाला. आज जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला, आज जन्माला येशू आला.
प्रकाश मोठा आकाशातून, प्रकाश मोठा आकाशातून, प्रकाश मोठा. कोण कोण आले, काय काय आणले? कोण कोण आले, काय काय आणले? वैकुल वाणीला, देवदूताच्या वाणीला. लोबाने आणले, सोने आणले सोबत संगतीला. लोबाने आणले, सोने आणले सोबत संगतीला. हो, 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 हो.
Hallelujah, hallelujah. झाले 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 झाले, ख्रिस्त गजर झाले. झाले झाले, ख्रिस्त गजर झाले. आज जन्माला तारणारे आले. आज जन्माला तारणारे आले. झाले झाले, ख्रिस्त गजर झाले. झाले झाले, ख्रिस्त गजर झाले. आज जन्माला तारणारे.
आज येशूने पाहिली.
सर, आजचा जो उत्सव आहे हा किती दिवसापासून या उत्सवाला वारसा आहे आणि तर काय काय उपक्रम राबवले जातात, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
ह्या उत्सवाचा वारसा जवळपास 25 वर्ष झालं आम्ही ह्या उत्सवामध्ये सामील आहोत. गेली 25 वर्षापासून वर्षानुवर्ष आम्ही हे उत्सव साजरा करत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस आम्ही साजरा करत आहोत. आणि विशेष सांगायचं म्हटलं तर याचं जे आपण जे उत्सव साजरा करत आहोत ती एक दोन नाही तर पूर्ण गावागावातून लोक येतात. त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही जर ऐकला तर म्हणजे कितीतरी लोक अनेक पिढांमधून, आजारामधून, अनेक घरगुती समस्यामधून, दारू व्यसनामधून प्रभू येशू ख्रिस्त त्यांना बाहेर काढत असतो. माध्यम काय आहे की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म दिवस हे साजरा करतो, उत्सव साजरा करतो, परंतु त्याच्या मागची जर प्रतिक्रिया ऐकली तर लोक बंधनातून, आजारातून, श्रापातून आणि विशेष व्यसनातून, किरकिरी भांडणातून ते बंधनातून बाहेर पडतात. ते बंधनं त्यांच्यावर कार्य करत नाहीत. प्रार्थना ज्यावेळेस त्यांच्यासाठी केली जाते त्यावेळेस ते बंधनं त्यांच्यावरती तुटले जातात.
मला सांगा सर, गेल्या 15 वर्षापासून मी तुमचा कार्यक्रम अटेंड करतो. गेल्या 15 वर्षापासून खूप कौतुकास्पद कार्यक्रम वाटतो मला. पण या पंचक्रोशीतील भाविक भक्तासाठी आपला काय संदेश असेल?
जे भाविक भक्त आहे, जे ऐकणारे आहेत, जे आलेले आहेत, जे आता इथून पुढे जे न्यूजवर ऐकणार आहेत, त्यांच्यासाठी ही प्रतिक्रिया आहे की प्रत्येकाला देव पाहिजे, प्रत्येकाला भक्तीची ओढ आहे, परंतु काही जणाला वेळ नाही आणि काही जण ते येऊन सुद्धा भक्तीमध्ये इन्व्हॉल्व होत नाही. त्याची प्रतिक्रिया घ्यावी आपल्याला असं वाटतं, परंतु ती प्रतिक्रियेच्या योग्यतेच असून सुद्धा ते पुढे येत नाहीयेत.
माझा असा एक प्रश्न असेल हजारे साहेब, मला सांगा, हे युग म्हणजे मोबाईलचं आहे, सोशल मीडियाचं आहे, असं तुम्हाला वाटतं का परमार्थ कमी होत चालला आहे किंवा तुमच्या माध्यमातून या परमार्थाला असे वाढ होत आहे असं वाटतं का? दोन्हीपैकी काय सांगू शकाल याबद्दल?
याच्यामध्ये जे मोबाईलच्या मीडियाच्या माध्यमातून जर सांगायचं झालं, त्याचं माध्यम जे आहे लोकांना जे आपला जे भक्तिभाव जो आहे त्या भक्तिभावाकडे लोकांचा जो कल आहे तो कमी झालेला आहे. आणि त्याचं जे कार्य जे आहे, जे लहान आता जे आपण जे 25 वर्षापासून जे मोबाईल वापरत आहोत, यूज करत आहोत, त्याचं माध्यम जे आहे ते लहान लेकरावर अतिशय म्हणजे खतरनाक अशा वाईट परिस्थितीमध्ये लेकराला घेऊन जात आहे. आणि माणूस जे वयस आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत, ते सुद्धा देवाच्या भक्तीपासून आणि विशेष आपल्या नातेवाईकापासून ते दूर होत गेलेले आहेत.
मला सांगा सर, आत्ताच एका शब्दामध्ये 2 मिनिटात खाली बोलला तुम्ही की परमार्थ हा कमी होत चालला आहे, तर परमार्थ वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
तर जे संत लोक आहेत त्या संत लोकांकडे आपणाला जावं लागेल, त्यांच्याशी वेळ द्यावा लागेल, त्यांचं ऐकावं लागेल. देवाची दया काय आहे, परमेश्वर आमच्यासाठी काय अनुग्रह केला आहे, हे संतांकडून, संतांच्या देवाच्या लोकांकडून ते ऐकायला मिळते. आणि ज्यावेळेस आम्ही संतांच्या जवळ जाऊन बसतो तर ते मनुष्य आपल्या मोबाईलच्या किंवा मीडियाच्या माध्यमातून तो बाहेर जातो.
सांगू शकाल आपला अनुभव?
जे माझ्या जीवनामध्ये जे काही कार्य केलेलं आहे प्रभू येशू ख्रिस्ताने ते मी सांगू इच्छितो. लोकांचा असा गैरसमज आहे येशू ख्रिस्त हा परदेशातला देव आहे, पण माझा असा अनुभव आहे देव परदेशातला नसून सर्व मानवजातीचा देव येशू ख्रिस्त आहे. आणि जो कोणी त्याच्यावर पूर्ण अंतःकरणाने विश्वास ठेवतो त्याच्या संगतीसोबती देव आहे आणि त्याच्या कुठल्याही संकट समयी देव त्याला कुठूनही सोडू शकतो. हे मी एक 20 तारखेला अनुभव घेतलेला आहे. आम्ही 2003 पासून ख्रिस्तामध्ये आहोत आणि 20 तारखेला माझा टेम्पो 70च्या स्पीडनं चाललेला होता, कॅरी गाडी आहे. अचानक पाठीमागचा टायर फुटला आणि अवघ्या 4 सेकंदात गाडी पलटी झाली. काही कळायच्या अगोदर गाडी खड्ड्यात चालली होती. मी कशी तरी अशी डिवायडरला इकडं घेतल्यानंतर डिवायडरवर आदळून गाडी पलटी झाली आणि ज्या बाजूनं चालली होती त्याच्या उलट दिशेला पलटून तिचं तोंड असं झालं. माझ्याबरोबर एक दुसऱ्या गावातून मुलगा बसलेला होता आणि तो पण माझ्या संग होता. आम्हाला समोर पोलीसवाले दिसले म्हणून आम्ही बेल्ट लावला आणि देवाचं वचन सांगते स्तोत्रसंहिता 91:11, कारण तुझ्या सर्व मार्गात तुझे रक्षण करण्याची तुझ्याविषयी तो आपल्या दिव्यदूतांना आज्ञा देईल, ते तुला आपल्या हातांनी उचलून धरतील, अशासाठी की तू घसरून दगडावर आपटू नये. तर त्या दिवशी देवानं मला आपटू दिलं नाही, त्याच्या हातावर झेलून धरलं, त्याचे देवदूत माझ्या संगती सोबती ठेवले आणि तेवढा टेम्पो स्पीडमध्ये पडलेला असताना सुद्धा माझ्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. येशू ख्रिस्ताची ही कृपा माझ्यावर झालेली आहे.
सर, मला लय दिवसाला आजार होता आणि बक्कळ दवाखाने केले, जाणते जुनते केले, ती काय थांबना गेला आजार. मग मला परत एकानं सांगितले, तुम्ही कुठेही जाऊ नका, फक्त येशूची प्रार्थना करा, म्हणून मी मार्ग धरला. तर मला आता बरं वाटते सर.
काय आला अनुभव?
अनुभव, मला रात्रीची झोप येत नाही जास्त, आता उली उली झोप यायली.
सुरुवात चांगली झाली.
हां.
माझं नाव शिला रामप्रभू गायकवाड आहे. आमच्या घरी खूप
मोठ्याने बोला.
माझं नाव शिला रामप्रभू गायकवाड आहे. आम्ही राहतात अंजली नगरला. आम्ही हे 2 महिन्याच्या खाली आमच्या घरी लईच परेशानी होती. आम्हाला डोसल्यासारखं मारल्यासारखं होत होतं घरी आमच्या. आता आम्हाला चांगलं वाटायला लागलंय. आता इथे येण्यापासून खूप चांगलं वाटायला लागलंय आम्हाला आता. पहिलं हाणल्यासारखं मारल्यासारखं होत होतं पूर्वाला, आम्हाला घरीच आमच्या घरी बसू वाटत नव्हतं आम्हाला. आता इथं आल्यापासून आम्हाला खूप बरं वाटायला लागलंय. आता चांगलं झालं इथं आल्यापासून आमचं.
काय घडलं तुमच्यासोबत?
काय नाही.
काय घडलं होतं, आता काय घडलं?
आता आमच्या जीवनात चांगलं झालंय आता इथं आल्यापासून.
नेमकं काय चांगलं काय झालं?
ते म्हणजे हानतू मारतो समजा बंद झालं घरी इथं येण्यापासून.
शांतता आहे.
हा, शांतता आहे घरी आता.
आता काय करणार तुम्ही?
काय म्हणायचं आता?
म्हणजे हजारे साहेबाच्या दरबारात ते येऊन हजेरी लावणार.
हा, देवाच्या मंदिरामध्ये राहणार आम्ही आता इथंच. हा.
नमस्ते, मी सुरेखा घोडके आणि माझ्या लाईफमध्ये भरपूर असं टेन्शन होते आणि दुःखाचे पण डोंगर भरपूर आले होते. जसं मी 15 वर्ष झालं, माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत आणि 17 वर्ष नोकरी करून परत पोलीसमध्ये लागलेत आणि लाईफमध्ये भरपूर टेन्शन असल्यामुळे माझे दोन मुलं जुळे होते.
हा जुळे दोन मुलं होते आणि नंतर लहान असल्यामुळे त्यांना खूप दवाखाना वगैरे केला. तर ते मी ज्यावेळेस चर्चमध्ये जायला सुरू केलं त्यावेळेस नंतर माझ्या मुलांना फरक पडत गेला. मला दवाखान्याचा कुठलाही फरक नाही पडला आणि माझ्या लाईफमध्ये सगळं जे काय आहे ते येशूपासूनच आलेलं आहे आणि मी येशूला खूप मानते. आणि येशू असा देव आहे की मतलब हृदयामध्ये बसायला पाहिजे आपल्या, त्यावेळेस येशू आपल्याला पावन होतो. आणि त्याच्यामुळे माझ्या घरात सुख शांती आणि सर्व काही आमच्या मनासारखं होत आहे. आणि माझी मुलं, माझे मिस्टर सगळे आज सुखी समाधानी आहोत. माझा पुरा परिवार सुखी समाधानी आहे. आज फक्त येशूमुळे आज मी ह्या दुनियामध्ये आहे. बरंच माझ्या जिंदगीत असे काही कार्यक्रम होते, त्याच्यापासून मला वाचवलंय माझ्या येशूनी, त्याच्याबद्दल मी धन्यवाद आणि येशू धन्यवाद.
Welcome pastor.
Sir, एक मिनिट.
हम प्रभु में आपका स्वागत, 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 स्वागत.
सर, सर, मॉब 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 आता है.
जोरदार टाळ्या वाजवून खरोखर आम्ही टाळ्या वाजवा जोरदार.